जोरात.
50च लागतात.
हा हा. तर विद्यार्थी मित्रांनो, कालच्या तासिकेमध्ये शब्दयोगी अव्यय म्हणजे काय ते आपण पाहिलेलं आहे. मागच्या मागच्या तासामध्ये आपण उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते पाहिलेलं आहे. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? तर उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य, दोन किंवा अधिक वाक्य जोडतात त्यांना काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर आपण मागील तासामध्ये समजून घेतलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण व्याख्या समजून घेतलेल्या आहे. तर उभयान्वयी अव्ययांचं स्वरूप आपण पाहत असताना आपण काय पाहिलं? तर आपण विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आपण समजून घेतलेले आहे. त्यानंतर आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. तर शेतकऱ्यांनी शेती नांगरली पण पाऊस पडला नाही. त्यानंतर पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली परंतु पहिल्या वर्गात कोणी आलेच नाही. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. त्यानंतर आहे आईला थोडे बरे नाही, बाकी सर्व ठीक. तर अशा वरील वाक्यामध्ये बघा, पण, परंतु, परी, बाकी ही अव्यय पहिल्या वाक्यातील काही उणीवा, कमीपणा, दोष असल्याचे दाखवितात. अशा अव्ययांना काय म्हणतात? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर न्यूनत्व म्हणजे काय? कमीपणा. कमीपणा म्हणजे काय? दोषपणा. दोष म्हणजे आपल्यामध्ये काय कमी वाटून घेणे म्हणजे काय? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर ही अव्यय दोन वाक्यातील विरोध दाखवितात म्हणून त्यांना विरोधदर्शक असेही म्हणतात. तर हे बघा, शेतकऱ्यांनी शेती नांगरले, शेती नांगरली, शेती नांगरली पण पाऊस आलाच नाही, पण पाऊस आलाच नाही, पाऊस आलाच नाही. पण त्यानंतर आहे दुसरं उदाहरण, पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली, पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली, पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली, परंतु पहिल्या वर्गात कोणी आले नाही, पहिल्या वर्गात कोणीच आले नाही, पहिल्या वर्गात कोणीच आले नाही. आणि त्यानंतर आहे बघा, मरावे परी कीर्ती रूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, कीर्तिरूपी, कीर्तिरूपी उरावे. त्यानंतर आहे आईला थोडे बरे नाही, आईला थोडे बरे नाही, आईला थोडे बरे नाही, बाकी सर्व ठीक, बाकी सर्व ठीक. तर वरील वाक्यामध्ये बघा, ही अव्यय पहिल्या वाक्यातील, ही अव्यय पहिल्या वाक्यातील काही उणीव, काही उणीव, उणीव, कमीपणा, कमीपणा, दोष असल्याचे, दोष असल्याचे, दोष असल्याचे दाखवितात, दाखवितात. अशा अव्ययांना, अशा अव्ययांना काय म्हणतात? निर्णत्व बोधक, निर्णत्व बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. न्यूनत्व म्हणजे कमीपणा. न्यूनत्व, सॉरी, मला एकच मिनिट. न्यूनतत्व बोधक, न्यूनत्व बोधक, न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय. न्यूनत्व बोधक, न्यूनत्व म्हणजे कमीपणा, कमीपणा. ही अव्यय दोन्ही दोन वाक्यातील विरोध दर्शवितात, विरोध दर्शवितात, दोन वाक्यातील विरोध दर्शवितात, म्हणून त्यांना काय म्हणतात? म्हणून त्यांना विरोध दर्शक, विरोध दर्शक असे म्हणतात. तर उदाहरण घ्या, किंवा, किंवा आहे, पण आहे, परंतु, परंतु, त्यानंतर आहे बाकी, तरी. ही अव्यय, ही अव्यय न्यूनत्व, न्यूनत्व बोधक, न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहे. उभयान्वयी अव्यय आहेत, उभयान्वयी अव्यय आहेत. त्यानंतर आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. नंबर 4 आहे परिणामबोधक, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे मधुने उत्तम भाषण केले म्हणून त्याला काय मिळाले? बक्षीस मिळाले.
त्यानंतर आहे सायकल वाटेत नादुरुस्त झाली पण सबब उशीर झाला, तुम्ही त्याचा अपमान केला म्हणून तो तुमच्याकडे येत नाही. वरील वाक्यातून म्हणून सबब ही पहिल्या अव्यय पहिल्या वाक्यात जे घडले त्याचा परिणाम पुढील वाक्यात सुचवतात म्हणजे दर्शवितात, म्हणून त्याला काय म्हणतात? परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. तर अतो, तस्मात, त्यामुळे, म्हणून, यास्तव, सबब, याकरिता ही या प्रकारची काय आहे? अव्यय आहे. तर आपण आता समजून घेणार आहोत परिणामबोधक. पहिलं, मधुने उत्तम भाषण केले म्हणून त्याला बक्षीस मिळाले. त्यानंतर आहे दुसरा, सायकल वाटेत नादुरुस्त झाली. सायकल वाटेत नादुरुस्त झाली, नादुरुस्त झाली, सबब उशीर झाला, सबब उशीर झाला. तर तुम्ही त्याचा अपमान केला म्हणून, तुम्ही त्याचा अपमान केला म्हणून, तुम्ही त्याचा अपमान केला म्हणून तो तुमच्याकडे येत नाही, तो तुमच्याकडे येत नाही. तर वरील वाक्यात बघा, ही अव्यय पहिल्या वाक्यात, ही अव्यय पहिल्या वाक्यात जे घडले, जे घडले, जे घडले, पहिल्या वाक्यात जे घडले त्याचा परिणाम पुढील वाक्यात सुचवितात, पुढील वाक्यात सुचवितात, सुचवितात. म्हणून अशांना म्हणून अशांना काय म्हणतात? परिणामबोधक, परिणामबोधक उभयान्वयी, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता असतो, अतो, त्याच्यानंतर आहे त्यामुळे, तस्मात, त्यामुळे, यास्तव, सबब, सबब, याकरिता, याकरिता ही या प्रकारची, ही या प्रकारची अव्यय आहेत. तर अशा प्रकारे उभयन्वयी अव्यय परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा भाग आपण समजून घेतलेला आहे. तर आता आपण दुसरा प्रकार म्हणजे काय, गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. त्याने लिहिल्या गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण शब्दांच्या जाती ह्या अंतिमच्या शब्दांच्या जाती ह्या अंतिम टप्प्यामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण केवळ प्रयोगी अव्यय हा अवघ्या काही 10 मिनिटाचा लेक्चर होईल. त्यानंतर आपण आपल्या शब्दांच्या जाती म्हणजे काय, शब्द योगी अव्यय म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय, नाम म्हणजे काय, विशेषण म्हणजे काय, हे सर्व बाबी आपण आजच्या तासामध्ये म्हणजे मागील काही 3 महिन्यापासून आपण समजून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे शब्दांच्या जाती आपण समजून म्हणजे शब्दांच्या जाती हा भाग आपला संपलेला आहे. तर आता आपण उभयान्वयी अव्ययांचे आपण स्वरूप गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय, त्याच्यामध्ये बघा स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय, स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय, अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पुढील वाक्य पहा. 1 रुपया म्हणजे 100 पैसे, तो म्हणाला की मी हरलो. दशरथ म्हणून की राजा होऊन गेला. विनंती अर्ज ऐशा जे. वरील वाक्यात जे या उभयान्वयी अव्ययाने दोन शब्दांचा किंवा वाक्याचा संबंध जोडलेला आहे, तसेच अव्ययाने मागील शब्दांचे किंवा वाक्याचे स्वरूप उलगडून सांगितले आहे. अशा उभयान्वयी अव्ययामुळे प्रधान वाक्याचे स्वरूप आणि खुलासा काय होते, गौण वाक्याने कळतो. म्हणून त्यास काय म्हणतात? स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे काय ते आपण समजून असे म्हणतात, ते आपण समजून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जास्त डिटेलमध्ये सांगायची काय गरज नाही. तर तुम्हाला मोरा बाळा सरच्या पुस्तकामध्ये किंवा बाळासाहेब शिंदे याच्या पुस्तकामध्ये शब्दांच्या जातीमध्ये बघा उभयान्वयी अव्यय हे व्याख्या सहित दिलेलं आहे. तर आपण आता वर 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 आपण समजून घेणार आहोत. तर दुसरा आहे करण बोधक उभयान्वयी अव्यय. करण बोधक उभयान्वयी अव्यय. करण बोधक उभयान्वयी अव्यय. तर पुढील वाक्य बघा, त्याला बढती मिळाली कारण त्याने चोख कामगिरी बजावली. आम्हाला हेच कापड आवडते का की ते आपल्या देशात तयार झाले आहे. वरील वाक्यात कारण, का, की हे उभयान्वयी अव्यय एक प्रधान वाक्य व दुसरं एक गौण वाक्य यांना जोडतात. यातील दुसरे गौण वाक्य पहिल्या प्रधान वाक्याचे कारण बनते, कारण आहे, कारण का की, कारण का की अशा प्रकारच्या कारण दाखवणाऱ्या अव्ययांना काय म्हणतात? कारण बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. त्यानंतर आहे उद्देश बोधक उभयान्वयी अव्यय. उद्देश बोधक उभयान्वयी अव्यय. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उद्देश बोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. चांगला औषध उपचार लाभावा म्हणून तो काय गेला? मुंबईत गेला. त्यानंतर आहे विजेतेपद मिळावे यास्तव म्हणून त्याने खूप खूप प्रयत्न केले. म्हणून सबब, यास्तव, की यासारख्या अव्ययाने जेव्हा गौण वाक्य हे प्रधान वाक्याच्या किंवा हेतू आहे म्हणून असे दर्शवले जाते, त्यास काय म्हणतात? उद्देश बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर त्यानंतर आहे संकेत बोधक उभयान्वयी अव्यय. चौथा आहे संकेत बोधक उभयान्वयी अव्यय.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर शाळेत सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईल. जरी त्याला समजावून सांगितले तरी त्याने ऐकले नाही. तर तू लवकर घरी आलास म्हणजे आपण बागेत जाऊ, तू माझ्याकडे आलास की मी येईल, प्रयत्न केला तर जरूर फायदा होईल. जर तर, जरी तरी, म्हणजे की तर या अव्ययामुळे पहिल्या वाक्यातील अटीवर दुसऱ्या वाक्यातील गोष्ट अवलंबून असते. जर अट ही दाखवली जाते आणि तर त्याचा परिणाम दर्शविला जातो. जरी ने अट दाखवले तर तरी ने अनपेक्षित किंवा विरुद्ध कार्य दर्शविले जाते. अशा वेळी सामान्यतः पहिले वाक्य गौण आणि दुसरे वाक्य प्रधान वाक्य अव्यय संकेत किंवा अट दाखवतात. अशा अव्ययांना काय म्हणतात? संकेत बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर अव्यय एकच मात्र प्रकार वेगळे, एकच अव्यय शेवटचा भाग आहे आणि प्रकार मात्र वेगळे. हा, तर आता उभयान्वयी अव्ययाच्या 8 प्रकारात एकाच अव्ययाचे पुन्हा पुन्हा आलेले दिसून येतात. त्याचा अर्थ त्या त्या वाक्यात त्यांचे कार्य वेगवेगळे आहे. यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार, हे कशाचं वाक्य आहे? विकल्प बोधक आहे. लोकमान्य टिळक म्हणतात की स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. ते कोणतं आहे? स्वरूप बोधक, स्वरूप दर्शक आहे. त्यानंतर तो इतका खेळला की त्याचे अंग दुखू लागले, परिणाम बोधक. तर शेवटचा आहे, माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटे, संकेत बोधक. वरील वाक्यात की हे अव्ययाच्या प्रकारात संभवते. वरील वाक्य त्याचे कार्य दर्शवून त्याचे प्रकार ठरवायचा असतो. तर अशा प्रकारे उभयान्वयी अव्यय हा छोटासा भाग आपण समजून घेतलेला आहे. तर लगेच आपण केवळ प्रयोगी अव्यय अवघ्या 10-15 मिनिटांचा लेक्चर मराठीचं होईल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.